अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
श्री चक्रेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, चाकण यांच्या आयोजनाने महाशिवरात्री पर्व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताहात काल यानिमित्त कीर्तनरूपी सेवा व त्यानंतर महाप्रसाद ह.भ.प. भीमराज महाराज दराडे शास्त्री, बीड, सौजन्य श्री ज्ञानोबा सोपान गोरे बागवान यांच्याकडून, श्री प्रवीण शांताराम गोरे माननीय नगरसेवक, अन्नदाते कै चंद्रभागा शंकरराव मांजरे व कै सुरेश शेठ शंकरराव मांजरे यांच्या स्मरणार्थ श्री तुषार सुरेश शेठ मांजरे उद्योजक यांच्याकडून काल्याचा महाप्रसाद होईल.
आज अन्नदानासाठी पंगत ज्यांची आहे रोख रुपये 25,000 रुपये ट्रस्टला प्राप्त झालेले आहे. त्यामध्ये कैलासवासी चंद्रभागा शंकरराव मांजरे व आता यानंतर ट्रस्टचे अध्यक्ष या महाउत्सवामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान लाभलेलं आहे सर्वांचं आभार आणि त्यांचा आभार व्यक्त झाल्यानंतर पसायदान होईल. पसायदान झाल्यानंतर महाप्रसाद होईल. महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी या ठिकाणी जाऊ नये ही ट्रस्टच्या वतीने नम्र विनंती.
भूमी आहे आणि या भूमीमध्ये आपण जन्माला आलोय, आपण भाग्यवान आहात. आज काल्याचा प्रसंग आहे. वारकरी संप्रदायाचा अलिखित नियम आहे, काल्याच्या दिवशी काल्याचाच उच्चार केला जातो. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. खरं सांगू तुम्हाला, काला म्हटलं की शेवटचा दिवस असतो, सगळ्यांना माहिती आहे ना. काला म्हटलं की शेवट नाही, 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 काला म्हटलं की परिपूर्णता, कुठल्याही कार्याची परिपूर्णता व्हावी, त्याचं कार्याचं फळ आपल्याला मिळावं असं जर वाटत असेल तर कुठलाही 2 दिवसाचा उपक्रम असेल, 4 दिवसाचा असेल, 6 दिवसाचा असेल, 7 दिवसाचा असेल, 8 दिवसाचा असेल, 15 दिवसाचा असेल, 1 महिन्याचा असेल, एका वर्षाचा असेल, एक एक वर्षाचे सुद्धा उत्सव झाले महाराज, एक एक वर्षाचा नामसप्ताह असेल, मात्र शेवटचा दिवस हा काल्याच्या कीर्तनानेच करावा लागतो. काल्याचं कीर्तन हे कीर्तन महोत्सवातलं कलशस्थानी असणारं कीर्तन आहे. खऱ्या अर्थानं अधिकाराचं कीर्तन आहे. आणि काल्याचं कीर्तन होत नाही तोपर्यंत जसं गंगा समुद्राला जात नाही ती परिपूर्ण होत नाही. ज्ञानोबा सांगतात, गंगेची या कामा कळसू, देवळाची या कामा कळसू, परमगंगेशी सिंधू प्रवेशू. गंगा जोपर्यंत समुद्राला जाऊन मिळत नाही तोपर्यंत तिची परिपूर्णता नाही. मंदिरावर जोपर्यंत कळस बसवला जात नाही तोपर्यंत मंदिराची परिपूर्णता नाही. तुम्ही किती चांगला कलर दिला, किती चांगली फरशी बसवली, कसे अँगल बसवले, किती गट्टू बसवले, किती कंपाऊंड केलं, किती झाडं लावले, याला महत्व नाही. तर त्या मंदिरावर कळस बसवलाय की नाही याला जसं महत्व आहे त्याप्रमाणे त्या मंदिराचा कळस म्हणजे हे काल्याचं कीर्तन असतं. आणि या काल्याचा प्रसंग आणि या काल्याचा प्रसाद घेण्याकरता काही साधनं लागतात महाराज.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीच आज अर्थ येनवा.